जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश त्या प्रत्येक भक्तासाठी आहे ज्याच्या आयुष्यात दुःख आहे, अडचणी आहेत आणि तरीही तो स्वामींवर विश्वास ठेवून आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित आज स्वामी थेट तुमच्याशी बोलणार आहेत. डोळे बंद करा, मन शांत करा आणि फक्त स्वामींच्या चरणी स्वतःला सोपवा. भक्तांनो, स्वामी म्हणतात, तुला वाटतं मी तुझं ऐकत नाही, पण मी प्रत्येक श्वास ऐकतो. तुला वाटतं तुझं नशीब साथ देत नाही, पण मी तुला मजबूत बनवत आहे. ज्यावेळेस सगळे तुझ्यापासून दूर होत जातील, त्यावेळेस स्वामी तुझ्या अगदी जवळ असतील. धीर धर, वेळ येईल आणि सगळं बदलेल. स्वामी भक्तांची परीक्षा घेतात, पण कधीच सोडत नाही. तुला आज जो त्रास होतोय तो तुला उद्या मजबूत करणार आहे. तुझ्या डोळ्यांतले अश्रू स्वामींच्या चरणी पोहोचतात. एक दिवस असा येईल की तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, स्वामी, त्या वेदनांनीच मला घडवलं. आता मन पूर्ण शांत करा, हळूहळू श्वास घ्या आणि मनात म्हणा, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र 108 वेळा जपा, हळू आवाज. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, कर्म तुझं आहे, फळ माझ्या हाती आहे. तू फक्त प्रामाणिक राहा, मेहनत करत राहा आणि मला विसरू नकोस. ज्या दिवशी तू पूर्ण शरण येतोस, त्या दिवशी तुझं नशीब बदलायला सुरुवात होते. आज तुला उत्तर मिळत नसेल तर निराश होऊ नकोस. स्वामी उशीर करतात, नकार देत नाही. आज जे मिळालं नाही ते उद्या हजार पटीने मिळेल. फक्त विश्वास ठेव. आज स्वामी तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या घरात सुख येईल, मनाला शांती मिळेल आणि अडचणी दूर होत जातील. स्वामींचं नाव घेत राहा, जय जय स्वामी समर्थ. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, जय जय स्वामी समर्थ कमेंट करा आणि तुमचा आमचा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.